नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे BMCचं जे भरती प्रक्रिया संदर्भातलं शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य ऑब्लिक यांत्रिकी व विद्युत आणि दुय्यम अभियंता स्थापत्य यांत्रिकी व विद्युतची पदे सरळ सेवेने भरती करण्याबाबतचे संक्षिप्त जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीतील ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 11 नोव्हेंबर 2024 ते 2 डिसेंबर 2024 ऐवजी 26/11/2024 ते 16/12/2024 असा बदलण्यात आला आहे, याची नोंद घ्यावी. जे विद्यार्थी कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि यांत्रिकी व विद्युत या पदासाठी अर्ज करणार आहे ते BMCसाठी, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर याची ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती पण देण्यात आलेली आहे. त्याचं संदर्भातलं हे अपडेट होतं. तर BMCची कनिष्ठ अभियंता या पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 8 नोव्हेंबर 2024 रोजीचं शुद्धीपत्रक होतं. तर याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्की सांगा, तुमच्यासाठी तो डिटेल व्हिडिओ नक्कीच घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.